राम कृष्ण हरे जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरे जय जय राम राजा राम. राम कृष्ण हरे जय जय राम राजा राम. नवनीरद सम नवनीत प्रिय नवनीरद सम नवनीत प्रिय नवल विनोद विहारी राजा राम. नवल विनोद विहारी राजा राम. राम कृष्ण हरे जय जय राम राजा राम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. करू लागले ऋषी मुनी, वेद घोष करू लागले. आणि असं होता होता वरचा वसंत ऋतू चैत्र मास नवमी युक्त शुक्ल पक्ष माध्यान्ही येता चंड किरण रघुनंदन अवतरला राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. अहो सगळ्या यक्ष गंधर्वांचा सगळ्यांचा ऋषीगणांचा मंत्रघोष टिपेला पोचलाय, तो स्वर टिपेला पोचलाय आणि सगळे आनंदानं भगवंतांचा नामघोष करतायत. आणि अशा रीतीनं मग काय सांगावं कौतुक, सर्व देव सर्व प्रसन्न झालेत आणि आनंदानं सगळेजण भगवंतांचं नामस्मरण करू लागले. भगवंतांच्या दर्शनाकरता व्याकुळ झालेत, सगळे आतुर झालेत. आणि असं होता होता त्यानंतर मग पुढे असं झालंय, त्यापूर्वी आंघोळ घालायची आहे, थोडंसं फक्त पाणी शिंपडून फुलाला थोडंसं चालेल गणपती.
त्याला सुद्धा स्नान घालायचं. न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, खाणी तिची या भाग्याची, खाणी तिची या भाग्याची कोणही वाणी, गंगा जन्मी ये कमळी, गंगा जन्मी ये ज्याचे पद कमळी, त्यावरी पाणी हो, त्यावरी पाणी घालते हस्त कमळी, ब्रह्मादिक वंदिती पदरज धुळी, ब्रह्मादिक वंदिती पदरज धुळी, पदीची माती घेऊनी, पदीची माती घेऊनी गाविती बाळी, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी हो, खाणी तिची या भाग्याची, खाणी तिची या भाग्याची कोणही वाणी. तिला आंघोळ घातली बाळाला, बाळाला आंघोळ घातली आणि त्यानंतर काय, त्याच्या सगळी कौतुक तुम्हाला माहिती आहे. त्या काळात काय पावडर नव्हती, पण टीट काहीतरी होती असेल ना, टिटी लावणं वगैरे जे काय सगळं, त्याला शृंगार सगळा केलाय, वस्त्र वगैरे चांगली मौल्यवान दागिने वगैरे घातले त्या बालकांना. आणि त्यानंतर पुढे मग काय, पुढे बुवाचं काही काम नाही, कारण बुवाने पाळणा गायला तर झोपलेला उठून बसायचा त्याच्या आवाजात. तेव्हा आता पाळणा गाताय ना, पाळण्याला घातलंय, पाळण्यामध्ये आपल्या प्रथेप्रमाणे पाळण्याच्या वरून खालून काढणं झालं असेल अशी कल्पना करूया. हा, आणि त्याप्रमाणे सगळे सुवासिनी पाळणा गाऊ लागल्यात. आता मुलं गातायत, चला सुरू करा, मी ऐकतोय.
चैत्र शुक्ल नवमी शोभ तिथीला अयोध्या नगरीत हर्ष हो झाला. कौशल्य पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्य पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी राज दरबारी आनंद झाला कौशल्या माई. आला वंशाला बाळ श्री हरी, जो बाळा जो जो रे जो. आला वंशाला बाळ श्री हरी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी जमल्या मैत्रिणी, दृष्ट काढती नाना या परी. न्हाऊ घालते दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. न्हाऊ घालती दासी सुंदरी, हरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वर्ष पुष्पांची करी देवगण वसुन स्वर्गी. सोहळा रंगला तिन्ही लोकी जो बाळा जो जो रे जो. सोहळा रंगला तिन्ही लोकी जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केले शृंगार, कानी कुंडल मोत्यांचे हार, वस्त्र मखमली शोभती फार, जो बाळा जो जो रे जो. वस्त्र मखमली शोभती फार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केशरी टिळा कपाळी, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी टिळा कपाळी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी पाळणा हाले, नारायण नारायण नारद डोले, स्वर्गी अप्सरा उधळती फुले, जो बाळा जो जो रे जो. स्वर्गी अप्सरा उधळती फुले, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी फुगडी करा, रघुकुलात जन्मला हिरा, सण उत्सव साजरा करा, जो बाळा जो जो रे जो. सण उत्सव साजरा करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, विष्णू अवतारी दशरथ गळा, हाती धनुष्य सुंदर साजरा, जो बाळा जो जो रे जो. हाती धनुष्य सुंदर साजरा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी गोठोड करा, साऱ्या नगरीमध्ये भरला भंडारा, मातेची पुण्याई आली ओ फळा, जो बाळा जो जो रे जो. मातेची पुण्याई आली ओ फळा, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावी लीला, जश आकाशी चंद्राच्या कला, बाळाच्या स्वरूपाला प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या रूपाला प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, राजा राणी प्रजा बाळाच्या संग. पाहून वैभव सृष्टी दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहून वैभव सृष्टी दंग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी सोन्याची दोरी, हिरे जडित पाळणा झुलवी. नाम श्रीराम ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी सोन्याची दोरी, हिरे जडित पाळणा झुलवी. नाम श्रीराम ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाम श्रीराम ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. जय जय प्रभू श्रीराम.
चला, त्यानंतर मग आत्यानं उजव्या कानात नाव सांगितलं. आत्या कोणती मला माहित नाही यातली.
13 माझ्या मागणं तुम्ही सगळ्यांनी म्हणा. हं? 13 अक्षरी मंत्र जपावा, ध्यानी मनी श्री राम असावा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
मामी इकडे या.